हे कसं ठेवणार ते सांग.
तसंच.
तसाच की ग.
असंच की बंद बाजूलाच की.
अगं तुला नॉडबीड काय येणार नाही.
मग घालायचं कवा?
नकोच म्हणालायसा.
आपण शिवाय लागले म्हणलं काय.
आर्या घालत नाही कवा.
हे बघ आता इथून हे
तिला शिकवणार.
हे बरोबर अस्तर बरोबर कट टू कट करायचं काय.
नाही लागत.
हा.
पुरी काय शिकतील की या बायका आपली आपली तरी शिकून देता, दुसऱ्याचं काय सोड का त्यांची तरी शिकतील त्या.
हे नॉर्वे पेपरमुळे किती आखून लगेच होते फास्ट.
बघा की आमचं सतरा पेपराने हे ठेवायला वज्ज येते.
न्यूज पेपरपेक्षा. वस्तू त्याला घड्या शंभर साठ पडतात नाही न्यूज पेपरला.
आता हे थोडंसं स्टेट आहे काय, थोडंसं आत न घ्यायचं कटिंग मारताना आपण.
ते
हम्म?
ललिता मामीला तेवढं आपलं आपलं येऊन दे.
मी शिवते की माझं माझं.
शिवलीस.
माझं मी शिवते पण माप विचारायचे नाही.
कोणी तर बाहेर जाणारे नाही.
नाही.
माप विचारायचं नाही.
देण्यात येईल तसं.
हे वाढ झालं बाय. हे बघा इथं जोड मारायचा काय ह्या कापडाला, नाहीतर हे एवढं येते म्हणून जोडायला लागलेच घ्यायचं नाही काय. थोडा जोड मारून घ्यायचा इथं आणि मग हे करून घ्यायचं. आता इथं कटोरीला पण थोडासा जोड येतोय. हम्म?
लईच मोठी कटोरी अक्कांची का दिसाल्या मला.
मला बी माझं मला बी वाटा लागले वैशाली ते.
मग कमी करूया की दाम.
लईच मोठा. एवढी छाती कवा आहे?
कसं सांगू? दिसत ते माझं मला.
माझी कटोरी
अगं छातीच्या घडीवर ना आपण कटोरी काढल्या नाही.
तुमची छाती कमीच आहे.
खरं ते हे होणार की कमी येते हो ते.
तुमची छाती अशी नाहीच आहे.
नाही तरी बी ते
हे कमी होते ग. टक्स पावणे दोनचा मारायचा आणि अर्धा अर्धा इंच सगळीकडनं जाती तुझी कटोरी
हा ते काय जाते. ते
सगळ्या सगळ्या गोष्टी
एवढी तयार होती बघ.
हा.
हातातच आहेत. नुसत्या हातात फिनिशिंग मारायचं, शिलाई घ्यायचं, तोडायचं.
हम्म.
आम्ही भितोय हो, कट केलं तर कुठं कमी पडेल तर काय
हा.
नाही पडत.
होईल असं.
असं धरलं की असं असं धरत बसतो.
वाढीव.
सनम ताई पण मला तशीच म्हणते की भ्यायचं नाही, द्यायचं कापून म्हणत्या, राहिलेलं कापून द्यायचं अशी करत्या.
भ्यायचं नाही.
राहिलं का ते कसं ते होतंय म्हणजे
नाकाला नाक कवा जुळत नाही असं करत असतो आता यंत्र म्हणजे मान घालून.
हे झालं आपलं तयार. आता ह्यातला तुकडा जो निघणार आहे तो इथं जॉईन करायचा. ही काचपट्टी बटनपट्टी आपली तयार होते, ही पाठीतली पट्टी तयार होते.
ऑलरेडी तयार आहे. ओके.
आलं लक्षात?
ते साईडला घे.
चालेल.
आता थोडासा पसरत ठेवूया काय.
हम्म, ठीक.
आता कसा गळा पाहिजे त्यांना? असा पाहिजे, बरोबर ना? हे असा राऊंड.
तिथं कोण होणार खाली?
होय,
कोण ते मग पंच कोण झाला?
मग कसला पाहिजे?
ताई,
तसा नाही मी दाखवला तुम्हाला.
घालायचं बाई.
हे खाली असा राऊंड असतोय पूर्ण असा, किंवा असा तरी राऊंड पाहिजे.
गोल राऊंड, कुराडी सारखा,
हे बघा, असा तरी राऊंड पाहिजे किंवा असा तरी पाहिजे. हे बघा, तुम्हाला बघा दाखवतो तुम्हाला.
कुराडी सारखा काय? कुराडीचा शेप आहे तो.
सारखा काय ह्यो असा हो, ह्याला कुठं मध्ये हे आहे, ह्यो ह्यो असा.
चॉक कुठे गेला तो?
ते असं
असा गोल येतोय हो
मग तो कसा आला
खाली
त्यो.
तसाच आला वैशाली ते
तुम्ही
चॉक कसा आहे?
पाठव.
असा नाही, असा येतोय तो.
नाही नाही.
अरे फुटतोय पा, तसा नाही तो गळा. थांबा एक मिनिट, एकच मिनिट दाखवतो तुम्हाला.
ह्यो ह्यो गळा. हा.
हे असा आहे त्यांचा गळा, तुम्ही म्हणताय तो. आता ह्यो गळा कट करताना ह्यो असा करायचा. आता याला कॅनव्हास टाकून शिवून घ्यायचा. ह्यो असा येतोय. आणि तुम्हाला ह्याच्यापेक्षा अजून जर पाहिजे असला तर अजून पसरवू शकताय तुम्ही गळा. कात्री पडली आहे का हातात ना? टोकी ना आली ते व्यवस्थित.
काय करायचं, माझे पण असंच झालंय पूजाचे.
धरा. आता हे बघ, हे कट करताना असं करायचं कट.
अहो दिसत नाही की एवढं म्हणून.
आलं लक्षात?
हा, असू दे.
आलं लक्षात तुझ्या?
आणि काय बघताय?
हम्म?
कवा तर घाला असं.
थोडसा.
लोक बाळतीन आहेत बरी? डिस्चार्ज मिळाला काय?
मिळालं की शनिवारी.
होय. आज किती दिवस झाले?
आज दहा.
हे नाही हे करायला आले, कटिंग मारायला येईना आले, हे झाले त्यामुळे.
माझी बघा.
तुझी दिकी असते तुझी तुझी नाही का?
माझं बी तेच हाल झाले सोडा खरं. ठीक आहे, ही बघा. वाळव्यात कोण धार लावून देते काय?
देतात की खरं आम्ही कागलला ह्याला कोल्हापूरलाच नाही नेतो.
देते.
तिथं सांगायला लागते त्यांना चांगली लावून द्या म्हणून वाळव्यात.
ते मिस्त्री मिस्त्री आमचा म्हटला वाळव्यात लावून मिळते.
हम्म.